नमस्कार मंडळी, चला तर पाहूया लग्नामध्ये गाठ बांधताना घ्यायचे काही सुंदर उखाणे. Shubhamangal Savdhan. घनदाट अरण्यात इवली इवली पाऊलवाट, घनदाट अरण्यात इवली इवली पाऊलवाट, रावांचं नाव घेऊन बांधते टिमटिम आणि टिमटिमची गाठ. टिमटिम आणि टिमटिमचं लग्न सुरुवात नव्या नात्याची, रावांचं नाव घेऊन बांधलेली गाठ कधीच नाही सुटायची. टिमटिमसोबतच लग्न करणार टिमटिमने केला हट्ट, टिमटिमसोबतच लग्न करणार टिमटिमने केला हट्ट, रावांचं नाव घेऊन गाठ बांधते घट्ट. गोव्याला जाताना वळणावळणाचा फोंडा घाट, रावांचं नाव घेऊन बांधते टिमटिम आणि टिमटिमची गाठ. टिमटिमच्या आधी टिमटिमने पन्नास मुली केल्या रद्द, रावांचं नाव घेऊन गाठ बांधते घट्ट. तुम्हाला जर हे उखाणे आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. अशाच हटके उखाण्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.